महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणाऱ्या भावी अधिकारी मित्रमैत्रिणींना सर्वप्रथम सर्वात आधी नमस्कार. मित्रांनो, आज आपण जसे की तुम्ही थंबनेल बघितले, थंबनेलमध्ये पाहिलेलं आहे त्या पद्धतीने आपण आज माहितीचा अधिकार कायदा अभ्यासणार आहे. कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी परीक्षा दृष्टिकोनातून स्पेशली बोलायचं झाला तर मेन्समध्ये पेपर क्रमांक दोन मध्ये माहितीचा अधिकार कायदा आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कायदा या दोन कायद्यावरती कमीत कमी तीन ते पाच प्रश्न दरवर्षी यावरती प्रश्न विचारले जातात. तर आज आपण या दोन महत्त्वपूर्ण कायद्यातलाच एक पहिला कायदा तो म्हणजे माहिती अधिकार कायद्याबद्दल अभ्यास करणार आहे. To the point short but स्वीटमध्ये आपलं हे डिस्कशन होणार आहे. मित्रांनो, दोन पार्टमध्ये आपण माहितीचा अधिकार कायद्याचा आपण अभ्यास करणार आहे. पहिल्या पार्टमध्ये माहिती अधिकार कायद्याचं शॉर्टमध्ये इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी पाहणार आहे आणि सेकंड पार्टमध्ये आपण माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच अंतर्गत जे एकूण प्रकरण संख्या किती आहे सहा, ठीक आहे, आणि एकूण आर्टिकल्स किंवा कलमे किती आहेत असं जर विचारलं तर एकतीस, त्या त्या प्रत्येक सहाच्या सहा प्रकरणी एकतीस कलमांचा आपण आढावा सेकंड व्हिडिओमध्ये बघणार आहे. सर्वात आधी आता आपण लक्षात घेऊया जगात सर्वात आधी माहितीचा अधिकार कायदा कोणत्या देशामध्ये करण्यात आला होता. सतराशे सहासष्ट मध्ये स्वीडन या देशात भारतात जो माहितीचा अधिकार कायदा करण्यात आला तशा स्वरूपाचा कायदा करण्यात आला होता सतराशे सहासष्ट मध्ये स्वीडन या देशामध्ये. त्यानंतर अमेरिकेमध्ये एकोणीसशे शेहेचाळीस साली माहितीचा अधिकार कायदा करण्यात आला होता. फिनलँडमध्ये एकोणीसशे एक्कावन्न मध्ये, डेन्मार्कमध्ये एकोणीसशे सत्तर साली, नॉर्वेमध्ये एकोणीसशे सत्तर साली, ऑस्ट्रेलियामध्ये एकोणीसशे ब्याऐंशी साली, इंग्लंडमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी साली, आयर्लंडमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली, बल्गेरियामध्ये दोन हजार साली, त्यानंतर भारतमध्ये दोन हजार पाच साली काय करण्यात आला होता मित्रांनो, माहितीचा अधिकार कायदा करण्यात आला होता. भारतात जो दोन हजार पाच साली माहितीचा अधिकार कायदा केला गेला मित्रांनो, त्याआधी केंद्र सरकारने माहितीचा अधिकार कायदा करण्यापूर्वी कोणत्या राज्यामध्ये अशा स्वरूपाचा कायदा करण्यात आला होता? लक्षात ठेवा, एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये भारतात सर्वात आधी तमिळनाडू या राज्यामध्ये माहितीचा अधिकार कायदा करण्यात आलेला आहे. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्येच गोव्यामध्ये गोवा या राज्यात सेकंड क्रमांकाला माहितीचा अधिकार कायदा करण्यात आला आहे. त्यानंतर पुढे जाऊन दोन हजार साली राजस्थान राज्यामध्ये माहितीचा अधिकार कायदा करण्यात आला आहे. त्यानंतर कर्नाटक दोन हजार एक मध्ये नवी दिल्लीमध्ये आणि आपल्या महाराष्ट्रात दोन हजार दोन साली माहितीचा अधिकार कायदा करण्यात आलेला आहे. भारतात जो काही माहितीचा अधिकार कायदा करण्यात आलाय मित्रांनो, ठीक आहे, त्यासाठी थोडीशी पार्श्वभूमी समजून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर बघा, एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर या कालावधीमध्ये भारतात जो काही आणीबाणी लागू करण्यात आला होता त्या आणीबाणीच्या काळामध्ये माहितीची अधिकाराची मागणी आणि त्यावरती चर्चा आपल्या भारतामध्ये केली जाऊ लागली. आणीबाणीच्या कालावधीमध्ये काय घडलं होतं मित्रांनो, माहिती दडपणे असेल, अनेक वृत्तपत्रावरती निर्बंध लादणे असेल, एक प्रकारे सत्तेचा म्हणजे अधिसत्तेचा दुरुपयोग करणं असेल, या सगळ्या गोष्टीमुळे आणीबाणीच्या काळामध्ये काय करण्यात आला, माहितीचा अधिकार कायद्याची चर्चा सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. आता आपण समजून घेणार आहे माहितीचा अधिकार जो आहे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमाशी संबंधित आहे.
आणि त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने काय निकाल दिलेला आहे हे आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तर बघा, कलम एकोणीस जो आहे, कलम एकोणीसचा माहितीचा अधिकार कायद्याशी संबंधित आहे. म्हणजे माहितीचा अधिकार कायदा हा फंडामेंटल राईट आहे. कोणत्या कलमाशी संबंधित आहे? कलम एकोणीस. आणि स्पेसिफिकली जर सांगायचं झालं तर कलम एकोणीस मधील उपकलम एक मधील उपकलम ए मध्ये आपल्याला भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग म्हणून माहितीचा अधिकार कायदा आपल्याला पाहायला मिळतो. वेगवेगळ्या तीन खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काही महत्त्वपूर्ण निकाल दिलेले माहिती अधिकार कायद्याशी संबंधित. त्यातला पहिला बघा, राजनारायण विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने मत व्यक्त केलंय, लोकांना प्रत्येक सार्वजनिक कृती जाणून घेण्याचा हक्क आहे, अशा स्वरूपाचा त्यांनी निकाल दिला होता. त्यानंतर दुसरा एक केसमध्ये बंगाल क्रिकेट संघटना विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं, भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये माहिती मिळवण्याचा आणि ती प्रसारित करण्याचा अधिकार समाविष्ट आहे, असं त्यामध्ये त्यांनी नमूद केला होता. पुढचा महत्वपूर्ण जजमेंट जो की People's Union for Civil Liberties विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने माहितीचा अधिकार जो आहे भारतीय राज्यघटनेतील कलम एकोणीस मधील उपकलम एक मधील उपकलम ए मध्ये भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग म्हणून त्यांनी नमूद केला. म्हणजेच एक सिंपल क्वेश्चन आहे मित्रांनो, माहितीचा अधिकार कायदा हा मूलभूत हक्क आहे का? त्याचं उत्तर आहे येस. तर मूलभूत हक्क असून कोणत्या कलमाशी संबंधित आहे? कलम एकोणीस मधील उपकलम एक मधील उपकलम ए नुसार. हा महत्वपूर्ण निर्णय कोणी दिला होता? सर्वोच्च न्यायालयाने. कोणत्या केसमध्ये? People's Union for Civil Liberties विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये. आता थोडंसं आपण माहिती अधिकार कायद्याची जो भारतामध्ये कायदा करण्यात आला त्याची प्रक्रिया समजून घेऊया. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये नवी दिल्ली या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची परिषद भरवण्यात आली होती. त्या मुख्यमंत्र्यांच्या परिषदेमध्ये सर्वांचं मतैक्य झाले. मतैक्य म्हणजे एकमत झाले. कशाच्या बाबतीमध्ये? माहितीच्या हक्काबाबत कायदा करण्यावरती. ठीक आहे. मग त्यानंतर गृह व्यवहाराबाबत स्थायी संसदीय समितीने केंद्र सरकारला माहितीचा अधिकार कायदा करण्याची शिफारस केलेली आपल्याला पाहायला मिळते. मग त्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारने काय केले, एच डी शौरी यांच्या अध्यक्षतेखाली एक अभ्यासगट स्थापन केला. हा अभ्यासगट काय काम केला, या अभ्यासगटाने कोणतं काम केलं? प्रमुख म्हणजे भारतामध्ये माहिती अधिकार कायद्याची आवश्यकता तपासली आणि त्यानंतर तो जो काही कायदाची गरज निर्माण झाली तर त्याचा मसुदा त्यांनी तयार करण्याचं काम केलं. तर अध्यक्ष लक्षात ठेवा, एच डी शौरी यांच्या अध्यक्षतेखाली. त्यानंतर संसदेमध्ये दोन हजार पाच साली माहितीचा अधिकार कायदा सहमत झाला आणि प्रत्यक्षामध्ये या कायद्याची जी अंमलबजावणी आहे ते बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते.
मग एकंदरीत भारतामध्ये करण्यात आलेल्या या माहिती अधिकार कायद्याचे उद्दिष्ट कोणते कोणते आहेत ते सर्व उद्दिष्टे आपण आता वन बाय वन समजून घेऊया. तर बघा, प्रत्येक सार्वजनिक अधिसत्तेच्या कामकाजामध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढवणे हा पहिला उद्दिष्ट आहे. दुसरा म्हणजे सार्वजनिक अधिसत्तांच्या नियंत्रणाखालील माहिती नागरिकांना उपलब्ध करणे. तिसरा म्हणजे स्वच्छ शासन संकल्पनेला बळकटी देणे. चौथा महत्वपूर्ण उद्दिष्ट म्हणजे सार्वजनिक व्यवहारातून भ्रष्टाचार हटवणे हे देखील उद्दिष्ट आहे मित्रांनो माहिती अधिकार कायद्याचा. त्यानंतर पाचवा उद्दिष्ट म्हणजे भारतात लोकशाही शासन व्यवस्था आहे, बरोबर. तर या लोकशाही शासन व्यवस्थेला बळकटी करणे, त्याला बळकटी निर्माण करणे, नागरिकांचे सक्षमीकरण करणे आणि माहिती मिळवण्याच्या अधिकाराची व्यवहार्य पद्धत तयार करणे हे महत्वपूर्ण उद्दिष्ट ठेवून भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा करण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत आतापर्यंत जे आपण माहितीचा अधिकार कायद्याबद्दल अभ्यासला त्या कायद्याची वैशिष्ट्ये काय सांगतो मित्रांनो. एक म्हणजे या कायद्यानुसार म्हणजे माहितीच्या अधिकार कायद्यानुसार लोकांना, भारतीय नागरिकांना माहिती मिळवण्याचा हक्क देण्यात आलाय. यावरतीही प्रश्न विचारला गेलाय. लक्षात ठेवा, माहिती मिळवण्याचा हक्क फक्त आणि फक्त कोणाला आहे? भारतीय नागरिकांना, परकीयांना नाहीये, हे लक्षात ठेवा. दुसरा म्हणजे प्रत्येक सार्वजनिक संस्थेने माहिती उपलब्ध करून देणे हे महत्वपूर्ण वैशिष्ट्य आहे या कायद्याचा, म्हणजे प्रत्येक सार्वजनिक संस्थेवरती. आता या कायद्यातील कलम क्रमांक आठ मध्ये काही अपवादात्मक घटक म्हणून त्यांना माहिती उघड करण्याचा बंधनकारक नसणारे त्यांना सूट देण्यात आलेले आहे. ते आपण पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे आपण कलम एक पासून कलम एकतीस पर्यंत जे कायद्याचा आपण कायद्यातील कलमांचा अभ्यास करणार आहे त्यामध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात. तर आतापुरतं एवढं लक्षात ठेवा, प्रत्येक सार्वजनिक संस्थेने माहिती उपलब्ध करून देणे अपवाद सोडून बंधनकारक करण्यात आलाय. कशा अंतर्गत? माहिती अधिकार कायद्याअंतर्गत. त्यानंतर माहिती मिळवणे, माहिती सादर करणे आणि त्यावरती प्रक्रिया करणे हे पारदर्शी पद्धतीने केलं पाहिजे, हे पण एक महत्वपूर्ण वैशिष्ट्य आपण म्हणू शकतो माहिती अधिकार कायद्याची. ठीक आहे. आणि यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्य पातळीवर राज्य माहिती आयोग स्थापन करण्यात आलाय आणि केंद्रीय पातळीवरील केंद्रीय माहिती आयोग स्थापन करण्यात आलाय. अशा पद्धतीने शॉर्ट बट स्वीट इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपण माहिती अधिकार कायद्याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण माहिती अधिकार कायद्यातील कलम एक पासून कलम एकतीस पर्यंत, म्हणजे माहिती अधिकार कायद्यामध्ये नंबर ऑफ कलम किती आहेत, आर्टिकल्स, त्याचं उत्तर आहे मित्रांनो एकतीस. तर त्या प्रत्येक कलमाचा, त्या मुख्य कलमातील उपकलमांचा आढावा अभ्यास आपण नेक्स्ट व्हिडिओ सेशनमध्ये घेणार आहे. आजचा हा इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडला असेल, हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरी व्हिडिओला लाईक करा. AbhyashreeAcademy या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा जर तुम्ही व्हिजिट केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहूया नवनवीन व्हिडिओ सेशनमध्ये.